नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी या घरची राणी. तर आता आहे ना जवळजवळ 4 वाजलेले होते आणि आज होता माझा वैभव लक्ष्मीचा शुक्रवार. तर त्यामुळे ना दिवसभर मुलं फरशी खूप खराब करत असतात, त्यामुळे ना मी सायंकाळी 4 वाजता ना फरशी पुसायला घेतली होती आणि फरशी. तर मी आता ना छानपैकी रेडी झालेली आहे आणि आता आहे ना मी किती वाजलेले तुम्हाला दाखवते मी. इथे बघू शकता तुम्ही 5 वाजलेले आहे. आणि आता आहे ना मी आधी सुरुवातीला देवीचा नैवेद्य करून घेते, नैवेद्याला खीर करून घेते आणि मग पोथी वगैरे वाचायला घेणार आहे. मी ना 6 वाजता पोथी मांडते आणि 6:30ला ना शाप वाचायला घेते. लक्ष्मी येण्याच्या टायमालाच मी पोथी वाचत असते. तर चला मी आता ना आधी आपण खीर बनवूया. तर आज आहे ना इथे मी ही गव्हाचा जो दलिया असतो ना त्याची खीर बनवून घेणार आहे. खूप छान, खरंच खूप छान चवीला लागते ही ना. अगदी आपण गव्हाची खीर बनवतो ना तशीच ही खीर बनवते. एकदा आहे ना तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप छान होते ही खीर. चला तर मग आता मी तुम्हाला रेसिपी दाखवते. ते इथे ना कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये ना अगदी थोडंसं आपल्याला 2 चमचे तूप टाकून घ्यायचं आहे. ही लापशीचा रवा जो म्हणतो ना आपण, सॉरी दलिया म्हणतो ना, तो आता मस्त असं मंद गॅसवरती ना एक 2-3 मिनटं भाजायचा आहे. खूप नाही भाजायचा आहे आपल्याला, 2 मिनटं भाजायचा आहे फक्त. आणि इथे त्याच वाटीने ना आपण जेवढा जो दलिया घेतला होता ना त्याच वाटीने 3 वाट्या भरून आपल्याला इथं पाणी घ्यायचं आहे. तर इथे ना आपल्याला 2 मिनटं अगदी मंद गॅसवरती ना हा जो लापशीचा जो दलिया म्हणतो ना आपण, दलियाची खिचडी वगैरे करतो, तो दलिया आहे ना मस्त मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे आणि अगदी गरम गरम उकळतं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आणि उकळतं पाणी घातल्यानंतर आहे ना एक 10 मिनटं आपण ज्याप्रमाणे भात शिजवतो ना त्याप्रमाणे हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आपण कुकरमध्ये शिजवू शकतो, पण अशा पद्धतीने कढईत मला खीर बनवायची होती ना म्हणून मग मी खीर कढईतच शिजवलं होतं. तर इथे आहे ना हा माझा बाकीचा स्वयंपाक मी लगेचच करायला घेतला, कुकर वगैरे लावून घेतला. आणि इथे आहे ना थोडीशी वेलची घेते आहे मी खीरमध्ये टाकण्यासाठी, थोडीशी वेलची कुटून घेत आहे. आणि त्याच याच्यात आहे ना थोडेसे काजू आणि बदाम थोडे असे जाडसर पूड करून घेणार आहे, खूप बारीक नाही करणार आहे, कारण की काजू आणि बदाम दाताखाली आले ना तर छान वाटतात, म्हणून मग मी आहे ना एकदम असे जाडसर असे त्याला कुटून घेणार आहे. तर हे बघा, बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने खूप बारीक नाही केले मी, असे जाडसर ठेवलेले आहे. तर इथे ना असं लगेचच आहे ना मी पीठ मळून घेते चपात्यांसाठी.
अभ्यास करताना नाही का, म्हणूनच मला इथं लागले ना.
बाप्पाने शिक्षा दिली होती ना, देव बाप्पाने. देव बाप्पा शिक्षा देतो ना.
इथे सहसाच माझा मुलगा आहे ना
है ना?
जे नदीमध्ये कचरा फेकतात त्यांना भेटत ना.
बोलून गेला. दुपारी त्याला मी अभ्यासाला बसवलेलं आणि त्याने थोडासा कचरा केला ना, तर त्याला लगेच थोडंसं दरवाजा आहे ना हाताला लागला.
हो मग.
म्हणून तो मला म्हणत होता की मम्मी, मोठे माणसं नदीमध्ये कचरा करतात तर त्यांना पण देवबाप्पा शिक्षा देईल ना. किती छान विचार असतात ना लहान मुलांचे, एकदम निरागस. तर आता इथे ना मी छान हे बघा लापशीचा जो हे होता ना, लापशी ती आपली छान शिजून झालेली होती, एकदम छान मोकळे मोकळे होते आणि खूप छान मऊसूत शिजलेली होती. तर इथे ना मी गरम दूध घालून घेणार आहे, त्यामध्ये अगदी थोडंसं, जास्त नाही घालणार आहे, कारण की ना आमच्या घरात काही खीर कोणी खात नाही, म्हणजे मुलं काही खात नाही खीर, मनात आला तर खातात, फक्त मिस्टर आणि मीच आहे. त्यामुळे ना अगदी थोडीशीच खीर बनवायची होती, पण मी नैवेद्याला खीर बनवत असते ना, त्यामुळे मग ते बनवावं लागते मला, म्हणून मग मी इथे बनवलेली आहे खीर. तर इथे चहा होतोय तोपर्यंत मी तुम्हाला बाकीची रेसिपी दाखवते. तर इथे ना ज्या पातेल्यात मी दूध गरम केलेलं होतं त्याच पातेल्यात अगदी 2 चमचे ना कस्टर्ड पावडर घेतलेले आहे मी, आणि त्यामध्ये ना थोडंसं गार पाण्यात मी पहिलं मिक्स करून घेणार, कारण की गरम पाण्यात टाकलं ना तर त्याच्या गुठळ्या होतात, म्हणून थोडंसं गार पाण्यामध्ये ना ती पेस्ट त्याची छान एकजीव करून घेतलेलं आहे मी गुठळ्या न ठेवता. आणि त्यामध्येच आता हे गरम जे दूध झालेलं होतं ना ते थोडंसं टाकून, कारण की गार गार ओतायचं नाही दुधामध्ये, नाहीतर मग ना गुठळ्या वगैरे होतात, त्याच्यामुळे थोडंसं गरम दूध टाकून आणि अशा पद्धतीने मी खीरमध्ये टाकून घेतले. त्याने काय होतं माहिती आहे का, आपल्याला खूप खीर आहे ना आटवावं लागत नाही, त्याने मस्त थिक घट्ट आणि अशी घट्ट अशी खीर होते. त्यामुळे ना अशा पद्धतीने कस्टर्ड पावडर तुम्ही नक्की टाका, खूप छान चव पण खूप छान लागते आणि टेस्ट पण खूप छान लागते. आणि कस्टर्ड पावडर नसेल ना तर तुम्ही कोणत्याही प्रकारचा इसेन्स वगैरे टाकू शकता. मी इथे मावा इसेन्स वगैरे वापरते. तर इथे ना छान माझा चहा पण झालेला आहे आणि आता मी चहा ओतून घेते, चहा पिते थोडंसं आणि मग पुन्हा राहिलेला स्वयंपाक इथे करून घेते. तर इथे ना माझा चहा पिऊन झालेला आहे आणि ही पुढची रेसिपी मी तुम्हाला शेअर करते. इथे जे मी तुम्हाला दाखवलं होतं ना वेलची आणि काजू बदामाचे जे पूड केलेली होती ना ती आता मी यात शेवटी टाकून घेणार आहे, सर्वात शेवटी, कारण की ना खूप काजू बदाम शिजलेले आहे ना ते आम्हाला आवडत नाही, त्यामुळे ना थोडे क्रंची असे लागायला पाहिजे, म्हणून मग मी शेवटी ते सगळं घालते. आणि वेलची पण शेवटी घालते, कारण की काय होतं ना वेलची आपण सुरुवातीला टाकली ना तर त्याच्या वासाने ना त्याचा वास वाफेतून निघून जातो, म्हणून मग शेवटी वेलची कधी पण शेवटी टाकायची. आणि थोडंसं अगदी मीठ टाकलेलं आहे आणि खिरीमध्ये ना थोडंसं मीठ नेहमी टाकावं, त्याने ना चव खूप छान येते खिरीला.
तर इथे ना छानपैकी आपली खीर रेडी झालेली आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता मस्तपैकी आपली खीर पण छान रेडी आहे आणि घट्ट पण छान झालेली आहे. हे बघा, तुम्हाला दाखवते मी, खूप छान घट्ट झालेली होती आपली खीर. हे बघा, आणि खूप घट्ट नाही बनवत मी, कारण की ना आम्ही असं आम्हाला पुरीबरोबर वगैरे असे खीर आवडत नाही. आम्हाला नुसते असे चमच्याने प्यायला खीर आवडते, म्हणून आहे ना खूप असे घट्ट नाही ठेवत मी. तुम्हाला पाहिजे तर ना तुम्ही थोडी घट्ट पण बनवू शकतात. तर अशा पद्धतीने ही माझी खीर रेडी झालेली आहे आणि इथे आहे ना मी लगेचच पूजा मांडायला घेतलेली आहे. तर आहे ना मला आहे ना वैभवलक्ष्मीचे खूप सारे असे अनुभव आहेत. तर मी तुम्हाला आहे ना नक्कीच सांगेल वैभवलक्ष्मीचे मला काय काय अनुभव आलेले आहेत. खूप छान. अगदी मला मी लग्न झालं ना माझं त्या वर्षी ना म्हणजे जवळजवळ माझ्या मिस्टरांना एकही रुपया पगार नव्हता आणि आज जे काय आहे ना माझं ते सगळं माझ्या वैभवलक्ष्मी मातेच्या कृपेने आणि स्वामी महाराजांच्या कृपेने सगळं आज माझ्याजवळ आहे. तर खरंच मी खूप म्हणजे मला खूप छान वाटतं वैभवलक्ष्मी व्रत करायला. सगळं मला आज वैभवलक्ष्मी मातेने ना सगळे माझ्या इच्छा पूर्ण केलेल्या आहेत. तर इथे ना मी सगळे देवी सगळी पूजा वगैरे मांडून घेतली आणि इथे पुस्तकाला आहे ना मी सगळ्या देवींना हळदी कुंकू लावून आणि अशा प्रकारे नमस्कार करून घेत आहे. आणि नमस्कार करून झाल्यानंतर आहे ना मी लगेचच पोथी वाचून घेणार आहे. चला तर मग मी आता आहे ना पोथी वगैरे वाचायला घेते. तर आजचा हा व्हिडिओ आहे ना तुम्हाला माझा कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि जशी शिलेची मनोकामना वैभवलक्ष्मी मातेने पूर्ण केली ना तशीच तुमची आमची सर्वांची इच्छा पूर्ण करो वैभवलक्ष्मी माता हीच मातेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओ ना इथे संपवते. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.